वासिंद मध्ये सायबर गुन्हे जनजागृती मोहीम दिवसेंदिवस वाढत चाललेले सायबर गुन्हे आणि त्यातून नागरिकांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक यावर आळा घालण्यासाठी ठाणे ग्रामीण पोलीस दलाकडून एक मोहीम आली आहे दिनांक एक ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री डी एस स्वामी आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सुरक्षा गुन्हे जनजागृती महिना साजरा केला जात आहे याच मोहिमेचा भाग म्हणून बुधवार ऑक्टोबर पंधरा रोजी शहापूर तालुक्यातील वासिंद रेल्वे स्थानकावर वासिंद पोलीस ठाण्याच्या वतीने सायबर जनजागृती मोहीम राबविण्यात आली यावेळी नागरिक आणि विद्यार्थ्यांना ऑनलाइन फ्रॉड सेक्स अटॉरेशन शेअर मार्केट बद्दल फसवणूक सोशल मीडिया बनावट अकाउंट तसेच मोबाईल हरवल्यास काय करावे याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली शहापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मिलिंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली तर आयोजनाची जबाबदारी वाशिम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन मुंदळेकर यांनी सांभाळली नागरिकांमध्ये सायबर गुन्ह्यांविषयी जागरुकता निर्माण व्हावी यासाठी वाशिम पोलीस स्टेशनच्या संपूर्ण स्टाफने विशेष मेहनत घेतली इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी संजय तलवडकर शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट वाढत मोठ्या प्रमाणात काही आर्थिक फसवणूक केली जाते लाखो रुपयांची फसवणूक होत आहे तर या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत स्वामी सर आणि अपर पोलीस अधीक्षक श्री मित्तल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान सायबर सुरक्षा महिना राबवत आहोत हो। या दरम्यान आपण आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहापूर कसारा किनवली वाशिम ह्याच्या अंतर्गत आपण शाळांमध्ये वर्कशॉप घेत आहोत तसेच आपण आज आपण बघितलं की आपण रेल्वे स्टेशनवर देखील जे येणारे जाणारे पावस आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोस्टर्स बॅनर्स लावून देखी, त्यांना देखील आपण त्यांच्यामध्ये सायबर गुन्ह्याच्या संदर्भात मार्गदर्शन करत आहोत त्याचप्रमाणे आपण पथनाट्य घेणार आहोत आपल्याकडे ज्या कंपन्या आहेत कंपन्यांमध्ये वर्कशॉप घेणार हो। आहोत आणि यामधनं याद्वारे आमचा हेतू आहे की जास्तीत जास्त सामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांना सायबर गुन्हे कसे घडतात आणि त्या ते, ते गुन्हे घडण्यापासून आपला स्वतःचा बचाव हो कसा करायचा याबाबत आपल्याला त्यांच्याबद्दल त्यांच्यामध्ये जनजागृती करायची आहे तर जेव्हा कधी आपला मोबाईल हरवला जातो तेव्हा आपण तात्काळ सी ई आय आर पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण तात्काळ आपल्या मोबाईल हरवल्याची नोंद करायची आहे जेणेकरून आपल्या मोबाईलचा गैरवापर होणार नाही कुठेही आपण ओ टी पी अनोळखी इस्माद्वारे ओ टी पी मागितल्यास आपण ओ टी पी शेअर करू नका कुठलीही लिंक आल्यावर आपण त्या लिंकवर क्लिक करू नका कारण आपला मोबाईल हॅक होऊन आपल्या पूर्ण बँक अकाउंट वगैरे सगळ्याचा ॲक्सेस त्या लोकांना मिळू शकतो त्याचप्रमाणे आपण बघतो की डिजिटल अरेस्टची भीती घालून पैसे उकडे जातात तर डिजिटल अरेस्ट अशी कुठल्याही प्रकारची अरेस्ट अस्तित्वात नाही कृपया याबाबत सगळ्यांनी नोंद घ्या त्यानंतर आपण अशा प्रकारचं काही आपल्याला जाणवल्यास एक टोल फ्री नंबर आहे एकोणावीसशे तीस एक नऊ तीन शून्य या नंबरवर आपण तत्काळ कॉल करायचा आहे अशा प्रकारे सायबर सुरक्षा जी आहे ती आपल्या हातात आहे आपली फसवणूक होऊ न देणं आपण सतर्क राहिलो तर आपण त्या प्रकारे आपल्या सर्व गोष्टी फसवणूक टाळू शकतो आणि कुठल्याही प्रकारचं हे झालं तर आपण आपल्याबाबत कुठल्याही प्रकारची सायबर गुन्हा घडल्यास आपण सर्वप्रथम एन सी सी आर पी पोर्टल आहे जे केंद्र सरकारचं त्या पोर्टलवर आपण आपली तक्रार नोंदवायची आहे तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व वासिनकर आवाहन करू इच्छितो की सावधान रहा सतर्क राहा आणि जो सायबर क्रिमिनलच्या माध्यमातून आपली फसवणूक होणार आहे जी काही होते आहे तर त्याला आळा घाला आणि तो आळा घालणं हा आपल्याच हातात आहे कारण सर्व जे काही आहे ते मोबाईलच्या माध्यमातून घडते मोबाईल आपल्या हातात आहे आपण क्लिक करतो आणि त्यातनं आपली फसवणूक होते तर या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण स्वत सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती घ्या आणि त्याचा त्यापासून प्रतिबंध कसा करायचा त्याची पण माहिती घ्या ती माहिती आम्हाला आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या जी काही मोहीम आहे त्याच्या मोहिमेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत धन्यवाद